गझल फुलांचं ऋतुसत्य. मित्रांनो, अंजुम यांच्या अतिशय भावविभोर अशा गझलांचा हा मराठीमध्ये अनुवाद केला आहे Doctor Naseem M Pathan madam, Solapur. आणि हा सेगमेंट आपण आपल्या चॅनलवर गेले बरेच दिवस सुरू केलेला आहे आणि त्याच्यातला हा 31वा एपिसोड. अंजुम यांची एक गझल, शीर्षक अगर ये सच है तो दिल में उतर के देखेंगे. थोडंसं लांबलचक शीर्षक, पण अतिशय भावतरल अशी ही गझल. मित्रांनो, अंजुम प्रत्येक गझल आत्तापर्यंत मी 30 एपिसोड सादर केलेत. प्रत्येक गझल आपल्या हृदयाचा ठाव घेऊन जाते, इतकंच मी म्हणू शकतो. चला सादर करतो या गझलच्या काही ओळी आणि भावानुवाद नसीम पठाण मॅडमने जो केला आहे तो तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रवीचा प्रयत्न. अगर वो ख्वाब है, अगर वो ख्वाब है तो ताबीर करके देखेंगे, और अगर वो सच है तो दिल में उतर के देखेंगे, अगर वो सच है तो दिल में उतर के देखेंगे. सुना है उसके शहर की फ़ज़ाएं बहुत हंसती है, सुना है उसके शहर की फ़ज़ाएं बहुत हंसती है, उसी के शहर में कभी ठहर के देखेंगे, कभी ठहर के देखेंगे. अभी तो मुसलसल सफ़र में है हम, अभी तो मुसलसल सफ़र में है हम, कभी लौट पाए तो दरवाजे घर के देखेंगे, कभी लौट पाए तो दरवाजे घर के देखेंगे. पहा मित्रांनो, हा शायर, हा प्रेमी आपल्या प्रेमिकेला उद्देशूनच लिहितोय. तो म्हणतो की ती जर एक स्वप्न असेल तरीही मला चालेल, पण मी त्या स्वप्नाचा शोध नक्की घेत राहीन आणि ते जर एक सत्य असेल तर नक्की मी तिच्या मनामध्ये उतरण्याचा प्रयत्न नक्की करेन. तिच्या मनामध्ये उतरून मी पाहीन, मग तिची मला मनाची पण सुंदरता जाणता येईल.
तो पुढे जाऊन म्हणतो की तिचं शहर आणि तिथली हवा, तिथलं वातावरण हे अतिशय सुखद आहे असं मी ऐकलं आहे. म्हणून मला मनोमन असं वाटतं की चला कधीतरी तिच्या या शहरात, सुंदर शहरात काही दिवस आपण थांबून ते शहर नक्की कसं आहे हे सुद्धा पाहूयात. आणि मग आत्ता त्याला थांबता येत नाही आहे. तो पुढं म्हणतो की अभी तो हम मुसलसल सफर में है. आत्ता तर माझा हा क्रमवारीप्रमाणे प्रवास चालू आहे, पण जर पुन्हा येऊ शकलो तर मात्र तिच्या घरापर्यंत जाण्याचा नक्की मी प्रयत्न करीन. म्हणजे तिचं घर कुठं आहे, तिच्या घराचा दरवाजा कसा आहे हे सुद्धा पाहण्यात मला नक्की रस असेल. मित्रांनो, आपल्याला जो कोणी व्यक्ती आवडतो, आवडते, आपण तिच्या घराच्या आसपास या अशाच या तरुण वयात भटकत पण असतो ना. ती कुठं राहते, ती काय करते, तिच्या प्रत्येक गोष्टीवर आपण लक्ष ठेवण्यासाठी उत्सुक असतो. हेतू एकच की तिचं दर्शन व्हावं. ती कुठे राहते, तिथलं वातावरण काय असेल, अरे वा, आपल्यापेक्षा तिकडं वातावरण छान आहे असं जेव्हा एखाद्या प्रेमीला कळतं तेव्हा त्याला तिथं वारंवार जावंसं वाटतं. ह्या अतिशय प्रेमातल्या तरल भावना आहेत. नैसर्गिकरित्या मनाची आंदोलनं, मनाची स्पंदनं अशीच काहीशी असतात असंच हा अंजुम हा गझलकार सांगून जातोय आपल्याला. अंजुम साहेबांच्या ह्या भावतरल गझला या नसीम एम पठाण मॅडमनी त्याचा भावानुवाद केला आहे मराठीमध्ये. आणि मग मराठी जनांच्या मनापर्यंत अशा या गझल, सुंदर गझल, अतिशय भावतरल अशा गझल त्यांच्या मनापर्यंत पोहोचवाव्यात. त्यांनाही माहिती असावी की अंजुम नावाचा एक असा गझलकार आहे आणि त्याचं असं असं एक पुस्तक आहे. म्हणून गझल फुलांचं ऋतुसत्य हा सेगमेंट मी सुरू केला. आणि नसीम एम पठाण मॅडम, ज्या की डॉक्टरेट आहेत, एक रिटायर्ड प्राध्यापिका आहेत, अतिशय सुंदररित्या त्यांनी अनेक पुस्तकांचं लिखाण केलेलं आहे आणि हे पण धनुष्य त्यांनी अतिशय योग्यरित्या पेललं आहे. आता त्यांचा भावानुवाद तुमच्या मनापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न करणारा हा एक छोटा व्यक्ती आहे, परंतु या प्रयत्नात यश मिळतं आहे अशाही मला कॉम्प्लिमेंट येत आहेत. चला, ज्यांना आवडतं त्यांनी नक्कीच दर्दी लोकांच्या सोबत शेअर करायला हरकत नाही. शेवटी मी काही तुम्हाला असं म्हणणार नाही आहे, चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा, कुठला व्हिडिओ आवडला तर शेअर करा. I am not here to say so. ज्याला आवडलं तो नक्की आपल्या त्याच्या एखाद्या आवडत्या व्यक्तीला नक्की शेअर करत असतो. 2-4 व्यक्तींनाही शेअर करू शकतो काही व्हिडिओ. त्यामध्ये सांगण्याची काही गरज नसते, यावर माझा ठाम विश्वास आहे.
आशा करतो मित्रांनो, गझल फुलांचं ऋतुसत्य हा 31वा एपिसोड आपल्याला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास तसं मला तरी नक्की कळवा. पुन्हा भेटूयात याच गझलचा उत्तरार्ध घेऊन.